उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार, मी मानसी काळके. राम या पुस्तकातील दर्शन, नम्रता, निश्चय आणि सत्यनिष्ठेचे याचे अभिवाचन करत आहे. राम वनवासाला निघाला. अयोध्यापूर आणि पूरवासी मागे पडले. निषादराज गुहाशी सख्य करून राम गंगापार झाला. आता खरा वनवास सुरू झाला. लोकांच्या दृष्टीने ती फार मोठी आपत्ती होती, पण रामाच्या दृष्टीने ती एक सुंदर संधी होती जीवितकार्य गतिमान करण्याची, वनजीवन अनुभवण्याची, वनवासी प्रजेची सुखदुःखे जाणून घेण्याची, त्यांना आश्वस्त करण्याची. भारद्वाज मुनींचे आशीर्वाद घेऊन राम चित्रकूट पर्वतावर राहू लागला. रामाला परत नेण्यासाठी प्रजाजनांसह या वनात आलेल्या भरताला आपल्या पादुका आणि 14 वर्षे होताच अयोध्याला परत येण्याचा शब्द देऊन रामाने परत पाठवले. आणि आता आपला ठाव ठिकाणा समजल्याने आपल्यावरील प्रेमामुळे प्रजाजनांनी पुन्हा पुन्हा वनात येऊ नये म्हणून रामाने चित्रकूटवरून प्रस्थान करून दंडक अरण्यात प्रवेश केला.
अत्यंत निबिड असे ते अरण्य होते, पण त्यात ऋषीमुनींचे अनेक आश्रम होते. वैविध्यपूर्ण फुलाफळांनी बहरलेल्या वृक्षलता, त्यांच्या आश्रयाने राहणारे पशुपक्षी, झाडून स्वच्छ ठेवलेले आणि ऋषीमुनींच्या तपसाधनेने त्यांच्या जीवनाप्रमाणेच पवित्र झालेले आश्रमाचे परिसर, तपसाधनेने तेजस्वी, सात्विक आणि शांत झालेले ऋषीमुनी, त्यांचा मंत्रमुग्ध करणारा वेदघोष, या सर्वांमुळे राम अधिकच विनम्र झाला आणि आपल्या धनुष्याची प्रत्यंचा उतरवून ठेवून त्याने आश्रम मंडलात प्रवेश केला. हे अरण्य रामाला नवीन होते, पण राम ह्या वनवासींना नवीन नव्हता. विश्वामित्र ऋषींच्या यज्ञाच्या रक्षणासाठी रामाने केलेल्या पराक्रमाची वार्ता, अयोध्येतील राजकारणांची, कैकेयीच्या कारस्थानांची वार्ता, राम वनवासासाठी बाहेर पडल्याची वार्ता त्यांच्यापर्यंत पोचली होती. काही ऋषींनी ती आपल्या तपसामर्थ्याने जाणली होती. त्यामुळे रामाने दंडक अरण्यातील आश्रममंडलात प्रवेश केल्यावर तेथील ऋषीमुनींनी, वनवासींनी राम, लक्ष्मण व सीता यांचे मनापासून स्वागत केले. त्यावेळी त्यांनी रामाला राजधर्माची जाणीव दिली. ते म्हणाले की वनातील कंदमुळे फळे खाऊन धर्मानुष्ठान करणाऱ्या ऋषीमुनींच्या तपफलाचा चौथा भाग प्रजेचे पालन करणाऱ्या रामाला जातो, राजाला जातो. प्रजेचे पालन करणारा राजा अक्षय कीर्तिमान होऊन ब्रह्मलोकास जातो. मात्र प्रजेच्या हिताचे रक्षण न करणारा राजा अधर्माचा धनी होतो. त्या सर्वांनी रामाला आपला राजा म्हणून स्वीकारले असल्याचे सांगितले व रामाकडूनच त्यांच्या सर्वांच्या रक्षणाची अपेक्षा व्यक्त केली. युवराज्याभिषेक न होताही राम जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान झाला होता. राम वनवासी झाला तरी त्याची राजवंशाशी असलेली नाळ तुटलेली नव्हती. रामाची प्रजेप्रती असलेल्या कर्तव्याची, जबाबदारीची जाणीव वनवासात अधिकच दृढ झाली.
राम अनेक आश्रमांना भेटी देत होता. आश्रमीय व वनजीवन समजून घेत होता. त्याच्या अडचणी व सुखदुःखे जाणून घेत होता. विराधाच्या रूपाने पुढे आलेल्या भयंकर संकटातून राम, लक्ष्मण, सीता पार झाले. ऋषीमुनींच्या संकटांचा प्रत्यक्ष अनुभव आला. शरभंग ऋषींच्या परलोकगमनानंतर दंडक अरण्यातील अनेक ऋषीमुनी रामाला भेटले. तपसामर्थ्ययुक्त असे ते सारे स्वसंरक्षणास पूर्ण समर्थ होते. विनाशकारी राक्षसांना क्षणात भस्म करण्याचे सामर्थ्य त्यांच्या वाणीत होते. परंतु त्यांनी तपस्वी जीवन स्वीकारले होते. अहिंसा धर्म स्वीकारला होता. सर्व कल्याणकारी असा हा अहिंसा धर्म ते सोडू इच्छित नव्हते. शापवाणी उच्चारून ते आपल्या तपाची हानी करू इच्छित नव्हते. म्हणून त्यांनी रामाला आपली व्यथा सांगितली. राक्षसांच्या अघोरी कृत्याची, तपस्येतील विघ्नांची आणि त्यांच्या जीवनातील अस्थिरतेची कल्पना त्यांनी रामाला दिली. आश्रमाचे आणि आश्रमवासियांचे संरक्षण करण्याची विनंती केली. राम वनवासात असला तरी त्यांची क्षात्रवृत्ती सुटलेली नव्हती. दुःखी पीडितांचे संरक्षण हे क्षत्रियांचे कर्तव्य, त्या कर्तव्याची पूर्ण जाणीव रामाला होती. या जाणीवेतून रामाने ऋषीमुनींना व वनवासींना राक्षसाच्या तावडीतून, त्रासातून मुक्त करण्याची, राक्षस संहार करण्याची प्रतिज्ञा केली. रामाने सर्वांना आश्वस्त केले. सर्वांनी रामाला अंतःकरणपूर्वक शुभाशीर्वाद दिले. रामाला शुभछत्र लाभले. या प्रतिज्ञेने जणू काही रामराज्याचे बीजारोपण झाले. पण या प्रतिज्ञेमुळे सीतेचे मन शंकित झाले. रामाच्या शरचाप धाराळाने, राक्षस संहाराच्या प्रतिज्ञेने त्याने स्वीकारलेल्या जीवनाला हिंसेचे गालबोट लागेल असे वाटल्याने तिने आपले विचार रामाजवळ व्यक्त केले. परंतु ही प्रतिज्ञा त्यांच्या धर्मपालनाचाच भाग असल्याचे रामाने समजावून सांगितले व दुष्टजन संहाराचा क्षात्रधर्म अखेरपर्यंत पाळला. या प्रसंगी राम म्हणाला की, सीते, माझ्या प्रतिज्ञेचा भंग मी करू इच्छित नाही, कारण सत्याचे पालन करणे मला सदैव आवडते. सीते, मी प्राणत्याग करीन, तुझा आणि लक्ष्मणाचाही त्याग करीन.
पण आपली विशेषतः ब्राह्मणांसाठी केलेली प्रतिज्ञा कदापि मोडणार नाही. या प्रसंगातून सत्यनिष्ठेचे मूल्य आपण जपायला हवे. सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य स्वीकारूनही आपण सत्यनिष्ठ आहोत का याचा गांभीर्याने विचार करायला हवा. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.